मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस करिता राज्यात राबवण्याबाबत आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी व पटुम विभाग मार्फत दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यात उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस व सव्वीस या एक वर्षाकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी विमा क्षेत्र घटक धरून राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार एक वर्षाकरिता कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणांची निवड करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेत समाविष्ट पिके व शेतकरी यांचे काही गट पडलेले आहेत. चला तर ते गट कशा प्रकारे आहे ते बघूया. शेतकरी मित्रांनो, या गटामध्ये तीन प्रकार आहेत. अगोदरचे आहे पीक वर्गवारी, खरीप हंगाम व रब्बी हंगाम. शेतकरी मित्रांनो, पीक वर्गवारीमध्ये एक नंबरला येतात गळीत धान्य पिके. यामध्ये खरीप हंगामात भुईमूग, कारळे, तीळ व सोयाबीन व शेतकरी मित्रांनो रब्बी हंगामात उन्हाळी भुईमूग. यानंतर शेतकरी मित्रांनो, नगदी पिके काय ते बघूया. कापूस व खरीप कांदा आणि यामध्ये रब्बी हंगामामध्ये रब्बी कांदा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पीक वर्गवारी येते. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पीक वर्गवारीमध्ये येते तीन नंबरला तृणधान्य व कडधान्य पिके. यामध्ये खरीप हंगामात खरीप ज्वारी, बाजरी, भात, नाचणी, मूग, उडीद, तूर व मका. शेतकरी मित्रांनो, यातच रब्बी हंगामात येणारी पिके कोणती आहेत? रब्बी ज्वारी, गहू, हरभरा व उन्हाळी भात. शेतकऱ्यांनी योजनेतील सहभागाचा अर्ज सादर करणे, विमा हप्त्याची रक्कम कर्जदार अथवा बिगर कर्जदार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामधून प्राथमिक सहकारी संस्था, आपले सरकार सेवा केंद्र, बँक, विमा प्रतिनिधी यांनी कपात करणे. शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज अंतिम दिनांक खरीप हंगामकरिता ही एकतीस सात दोन हजार पंचवीस अशी असणार आहे, तर रब्बी हंगामाकरिता तीस अकरा दोन हजार पंचवीस ही तारीख असेल. शेतकरी मित्रांनो, या योजनेबद्दल आता काही पुढील माहिती आपण ए आय द्वारे बघणार आहोत.
प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार सोळा पासून राज्यात राबविण्यात येत आहे. सदरची योजना खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस ते तेवीस करिता काप आणि कॅप मॉडेल ऐंशी ते एकशे दहा नुसार राबविण्यात आली आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस ते रब्बी हंगाम चोवीस ते पंचवीस मध्ये संदर्भ क्र पूर्णांक तीन दशांश व चार नुसार रु पूर्णांक एक दशांश प्रति अर्ज भरून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबविण्यात आली. सदर कालावधीत राबविलेल्या योजनेचा आढावा घेतल्यानंतर त्यामध्ये सुधारणा करून राज्य शासनाने संदर्भ क्र पूर्णांक सात दशांश अन्वये सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षाकरिता उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजना राबविण्यास मान्यता दिली आहे. तसेच केंद्र शासनाने संदर्भ क्र पूर्णांक आठ दशांश अन्वये काप आणि कॅप मॉडेल ऐंशी ते एकशे दहा मॉडेलनुसार योजनेची अंमलबजावणी करण्याकरिता मान्यता दिली आहे.
त्यानुसार राज्यातील अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांसाठी उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस ते सव्वीस या एक वर्षाकरिता राज्यात राबविण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. पीक विमा खरीप हंगाम दोन हजार पंचवीस करिता महत्त्वाच्या सूचना. शासन निर्णय दी चोवीस जून दोन हजार पंचवीस नुसार राज्यात सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता हा खरीप हंगामासाठी दोन टक्के, रब्बी एक पूर्णांक पाच दशांश टक्के आणि खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकांसाठी पाच टक्के ठेवण्यात आला आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक एग्रीस्टेक फॉर्म I D अनिवार्य करण्यात आले आहे. पीक पाहणी बंधनकारक करण्यात आली आहे. या योजनेमध्ये केवळ पीक कापणी प्रयोग आधारे, तांत्रिक उत्पादन आधारे उंबरठा उत्पादनाच्या तुलनेत येणारी घट गृहीत धरून नुकसान भरपाई देय राहील. बोगस विमा तसेच महसूल दस्तऐवजमध्ये फेरफार करून विमा भरण्यात आला तर गुन्हा दाखल करण्यात येणार व संबंधितास पाच वर्षाकरिता काळ्या यादीत टाकण्यात येणार.